आहे. बांबू वेलफेअर सेंटर बांधकाम पूर्ण झालेलं आहे. म्हाडाची जागा गेले अनेक वर्ष जे काय झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे, आम्हाला त्यातली कल्पना पण नाही आहे. त्यानंतर मगाशी पण मला काही लोकांनी सांगितले इथे एक क्रीडा संकुलन स्पोर्ट कॉम्प्लेक्स असावं. जी जागा आपली आहे ती तुम्हाला करून देण्याची आज मी तुम्हाला शब्द देतोय, काळजी करायचं कारण नाही आहे. काही लोक रडून दाखवतात, भावनिक होऊन दाखवतात. 14,000, दुसऱ्या वेळेला 21,000, तिसऱ्या वेळेला 21,000 50 आणि आता चौथ्या वेळेला रडल्यामुळे मला 26,215 मतं पडली. आज पण तुम्हाला सांगतो, उद्याच्या निवडणुकीमध्ये हे सगळे उमेदवार आणि नगराध्यक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाही आहेत, कारण त्यांनी आज जे काही रडून दाखवलेलं आहे तिथंच त्यांचा पराभव ठरलेला आहे. अरे तुमच्यात हिंमत असेल तर लढून दाखवा, रडून काय दाखवताय? आम्ही लढणारे आहोत, रडणारे नाही आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणूनच आज जनतेने आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलेलं आहे. एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला 4 वेळा निवडून देऊन आज मंत्रीपद दिले. हे काय सांगतात हो मोठेपणा? या तटकरेने आयुष्य घालवलं त्या भ्रष्टाचार आणि याच्यामध्ये आपल्याला कल्पना असेल, केवळ भीतीमुळे आमच्या युतीमध्ये ते समाविष्ट झाले, नाही तर आतापर्यंत जेल के सलाखों के अंदर होते ते, लक्षात ठेवा. हे काय आम्हाला सांगतायत? या 20 वर्षामध्ये एक तरी डाग त्या तुमच्या आमदारावरती दाखवा, त्याच वेळेला सोडून देतो आमदार की. आज माझा शब्द आहे तुम्हाला, दाखवा ना आम्हाला. आम्हाला टीका कृत्य करताय, पहिले स्वतःचं गिरेबान झाकून बघा. म्हणतात ना, दुसऱ्याचं बघायचं वाकून आणि आपलं ठेवायचं झाकून. समाचार घेतो आम्ही 3 तारखेला तुमचा. म्हणजे आज काय झालं हो? काही लोकांनी मग तिथं सांगितलं की तळ्याला प्रवीण दरेकर आदिती पहिले पोहोचले. वा रे वा, प्रवीणला विचारा कधी आले तुम्ही लोक, आदितीला विचारा. इकडं सगळं पाणी पूर्ण भरलेलं होतं, हे कधी पोचले? पहिला पोचला तो भरत शेठ. म्हणजे आपल्या घराच्या पुढं ज्यावेळेला वस्त्र आलं, जायला जागा नव्हती. भरत शेठनी पहिला जेसीबी आणला, जेसीबी आणून तिथली सगळी माती काढली, दगडी काढल्या. आम्ही चालत त्या मातीवरनं गेलो, पलीकडे गाड्या होत्या वरणवाल्यांच्या, त्या गाडीत बसून पहिला मी पोचलो तिथं. अनिल मालुसरे ते सगळे होते तिथं वरणवाले, विचारा किती माणसांनी खोटं बोलायचं. त्या खोट्याचं प्रायश्चित भेटल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. म्हणजे असं म्हणतात. आता मी 31 कोटी रुपये आणले शिंदे साहेबांकडनं, गाळ काढला, महाड पुरं मुक्त करून टाकलं. त्यांना लय झोमतंय, कारण त्यांनी काय करू शकले नाहीत ना, कारण तेव्हा ती पालकमंत्री होती. वा रे वा, महाडपूर मुक्त केलं हे सगळ्या दुनियेला जग जाहीर आहे. बोलतात की गाळ काढला त्याचा हिसाब आम्ही करणार आहे, कधी पण, कुठं पण आणि केव्हा पण. भरत शेठला त्यांनी हाक मारावी, रोह्याला बोलवलं तर येतो आम्ही. आणि गाळ कोणी काढला, काय काढला, त्याच्यात काय आम्हाला मिळालंय किंवा काय आम्ही केलंय, ही नियत आमची नाही. त्या माझ्या महाडकरांसाठी जर मी मनापासून तो गाळ काढून जर त्यांना पूरमुक्त केला असेल तर तुम्हाला उद्या हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही आहे. हा पूर्ण आत्मविश्वास माझा आहे तुम्हाला. म्हणजे आता सांगतायत आम्ही संरक्षण भिंत नुसते आणणार नाही, सौंदर्य करू. आम्ही काही इथं गोट्या खेळायला बसलोय? पहिले तुमचा तिकडे सुधरा काय आहे ते. परवा शिंदे साहेब काल आले, त्यांनी बघितलं ते अष्टमी आणि ती कुंडलिका आणि ते सगळं बकाल झालेलं आहे. साहेब बोलतात एवढे वर्ष, हा बोललो रोह्यामध्ये एवढे वर्ष राज्य करतायत, एका बिल्डिंगचे पैसे वाढवत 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 म्हणजे 10 कोटीचे 20, 20चे 30, वा रे वा. भरत शेठने आतापर्यंत चुकीचं कधी केलेलं नाही, करणार पण नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं आमचा पालकमंत्र्यासाठी, अरे ज्या माणसाने 2.5 वर्ष मंत्रीपद सोडलं, माझा नेता अडचणीत आला हे दिसतंय आम्हाला, जेव्हा मला कळलं तेव्हा मंत्रीपद सोडणारा महाराष्ट्रातला तुमचा आमदार आहे लक्षात ठेवा. हल्ली कोण ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही, म्हणजे 2.5 वर्षाचं मंत्रीपद सोडलं. पालकमंत्री किस बाजकी चीज आहे हो, पण आम्ही का लढतोय, आमचा हक्क आहे म्हणून लढतोय. म्हणजे पहिली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झाली म्हणून त्यांनी हे दिवस बघितलेत या राष्ट्रवादीवाल्यांनी, हे लक्षात ठेवा. ते आम्हाला सांगताय पालकमंत्र्यासाठी नाही, ज्यांनी मंत्रीपद सोडलं त्या पालकमंत्र्याची काय बाप घेऊन बसले. पण एक सांगतो, गेले 10 महिने शिंदे साहेबांनी दाखवून दिलंय की पालकमंत्री काय असतं ते. म्हणजे मी सांगितलं की मराठा समाजासाठी काही पैसे आणले आणले आम्ही, काळजी करू नका तुम्ही, मराठा काय करायचं ते आम्ही ठरवू. बरेचसे कारखाने MIDC जातात असं म्हणताय. म्हणजे 1997ला जे काय आमच्याकडनं करामत झाली तेव्हापासून त्यांनी दाखवून द्यावं, कुठल्या कंपनीवाल्याला विचारा, कारखान्याला विचारा, जर भरत शेठकडनं तुम्हाला कधी त्रास झाला असेल तर. म्हणजे कंपनी आणायचं काम केलं, आम्ही घालवायचं नाही केलं. ज्यांच्या काही कारणामुळे आपोआप बंद झाले तो भाग वेगळा आहे. त्यांनी रोह्याचे कारखाने दाखवावे, तिथल्या मॅनेजरना किती त्रास येतो आणि माझ्या महाडच्या विचाराचा.
जय महाराष्ट्र आम्ही बोलतो त्याचा अर्थ थोडा वेगळा लावतात, पण हरकत नाही आहे. बोलतात दासगाववरनं रेल्वे आणतात. वा रे वा, दासगाववरनं रेल्वे आणतात. लोकांना किती तुम्ही चुटिया बनवणार, किती लोकांना तुम्ही फसवणार, सांगा मला. कसा नकाशा तुम्ही तयार करणार दासगावरनं इकडं रेल्वे आणायला? ते मधनं रस्ता, इकडं डोंगर, इकडं खाली खाडी, कसा आणणार मला दासगावरनं ट्रेन? वा रे वा. आता काहीच नाही, ते चुट्या बनवायची मशीन आणलेली त्याने, पण त्याला कोणी भुलू नका मंडळी. आता महाडमध्ये घाऊक व्यापारी संकुलन उभारणार चाललंय त्यांचं. मग माझे दुकानदार छोटे छोटे कुठे जाणार? माझे दुकानदार जे व्यापारी आहेत छोटे छोटे जे काय धंदा करतायत, घाऊक व्यापारी संकुलन केल्यानंतर ह्या मंडळीने जायचं कुठं? जे आज त्यांनी उभारलंय तुम्हाला त्याची आवश्यकता लागणार नाही, कारण पूरमुक्त झाल्यामुळे आम्हाला कोणाला दुकान एक पण हलवायची जरूर लागणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. बोलतात आता आमचा वाढदिवसाला आम्ही नेपकिन फिरवलं, आम्ही सांगितलं त्यांना, आणि काय सांगितलं, 10,000 नॅपकिन वाढदिवसाला वाटले, म्हणजे 10,000 लोक आमच्या कार्यक्रमाला येऊ शकतात. ह्याच्यापेक्षा मोठेपणा काय? मग परवा बिहारची निवडणूक जिंकल्यानंतर मोदी साहेबांनी पण असं हे फिरवलं नेपकिन, मग त्यांना काय सांगायचं आम्ही? मग त्यांना मोदी साहेब आता आजपासून अधिवेशन चालू झालंय, आम्ही मोदी साहेबांना आमचे काही खासदार मंत्री त्यांच्याकडे निरोप पाठवतो, आपल्या नेपकिनची टिंगल करायचा या राष्ट्रवादीचा डाव असतो नेहमी. म्हणजे कविस्करांच्या आजारपणावरती आले. वा रे वा, चांगली बाब. आमचा माणूस अजून धडधाकट आहे, सकाळी 6 वाजता उठून जातोय. मी आमच्या नितीनला पहिले धन्यवाद देईल. एका शब्दात सांगितलं, त्याने सांगितलं शेठ हरकत नाही आहे, सुनीलला देताय तुम्ही द्या, मी त्याच्या पुढे 2 पावलं जाऊन काम करीन. आणि उद्याच्या विजयाच्या शिल्पकारामध्ये <clears throat> नितीनचा सिंहाचा वाटा असणार आहे, हा मी आज तुम्हाला शब्द देईन. थोडा वेळ धाव द्या अजून थांब. म्हणजे मगाशी काही माणिकरावांच्या व्हिडिओ कॅसेट ऐकून दाखवल्या, म्हणजे मगाशी मला वाटतं आपल्या इथं दाखवले का बाजू बाजू थोडी दाखवली. ही वस्तुस्थिती आहे. माणिकराव आमचे विरोधक होते, पण आम्ही कधी असं चुकीचं वक्तव्य नाही केलं. परंतु ज्या माणिकरावांना ह्या तटकरेंनी छळलं, त्यांना नामोहरम केलं, हे फक्त आणि फक्त माणिकरावांना माहिती होतं. कदाचित त्या स्नेहलला माहिती नसल की ज्या म्हसळ्याला, रोह्याला, श्रीवर्धनला, माणगावला माणिकरावची जी भाषणं जर तुम्हाला काढून दाखवली तर तुम्ही चाट पडाल. पण राजकारण आहे, राजकारणासाठी मतलबासाठी बापाचा अपमान झाला, काय बोलले काय केलं, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला, ते आम्ही विसरलो. आमची ती अवलाद नाही आहे. आम्ही ताट मानेने मानेने जगणारे आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि बाळासाहेबांच्या मुशीतून तयार झालेले मावळे आहोत. शिंदे साहेबांसारखे खांद्याला खांदा लावून लढणारे आम्ही खंदे समर्थक आहोत आणि गोरगरीब जनतेचे भरत शेठ आहेत, लक्षात ठेवा. आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही आहे. असं म्हटलं गेलंय की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. आणि शेठच कोणाला बनायचं असेल व्यासपीठावरती तर ते गरिबाचे बना, श्रीमंतांचे बनू. तुम्ही जा गरिबांच्या घरी, श्रीमंताच्या घरी, लगेच गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, बाथरूम, किचन, डायनिंग सगळं दाखवत बसतात. निघायच्या टायमाला अरे थांबा थांबा, चहा ठेवायची राहिली, बायकोला दिसलो नाही, घर दाखवत दिसतो. तुम्ही गरिबाच्या घरी जा, लगेच आमची माय माऊली बसायला देणार, तांबेभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार. रात्री उशिरा गेलो तर बोलणार आपल्या ग्रामीण भागात एवढं रात्री आला, जेव्हा झोपाने सकाळी जा. सकाळी लवकर गेलो तर गावी ग्रामीण भागात न्याहारी, तुमच्या शहरात नाश्ता, तर बोलतात आता नाश्ता ज्या न्याहारी करा आणि मग जा. हा फरक आहे. हृदयापासून आणि मनापासून गरिबांचे आशीर्वाद येतात. म्हणून आम्ही सांगितलं आम्ही गरिबांचे शेठ आहोत, श्रीमंतांचे शेठ नाही आहे. <clears throat> वेळ लागला का लोकांना? एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला 4-4 वेळेला निवडून दिलं आमदारकीला, 2 वेळेला जिल्हा परिषदेला, 2 वेळेला माझ्या पत्नीला, 1 वेळेला पंचायत समितीला अपक्ष आणि गावचा पहिला बिनविरोध सरपंच आहे. अजून एकही निवडणूक मी हरलेलो नाही आहे. तसा सुनील कविस्कर हरला नाही आहे, तसा भरत शेठ पण हरलेला नाही आहे. म्हणून उद्याची निवडणूक ही आपली विजयाची निवडणूक. बऱ्याचशा लोकांनी मला फोन केले, शेठ सत्ता ही तुमचीच आहे, काळजी करायचं कारण नाही आहे. कारण बोले चांगल्या उमेदवार तुम्ही लोकांनी दिलेले आहेत. म्हणजे आम्हाला काय हवं, आम्हाला या नगरपालिकेमधनं काही नको. म्हणजे 20-20 वर्ष सत्ता होती तुमच्याकडं, तुमच्याकडं सरकार होतं, तुम्ही आमदार होते, सगळे होते, का होतं ना पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही, का त्यांना अंडरग्राऊंड गटर लाईन करता आली नाही? का त्यांना LTची लाईन टाकता आली नाही? का DP प्लॅनचे रस्ते आणता आले नाही? सांगा. आणि ज्या वेळेला महापूर आला त्यावेळेला पहिलं कोण धावत आला असेल तर ते अनंताचा नाथ एकनाथ. एकनाथ शिंदे साहेबांनी जर हा कचरा गाळ सगळं जर माती जर काढली नसती तर आपल्याकडं हाकार मारला असता. 8 दिवसामध्ये महाड नव्हत्याचं होतं करून दिलं. वा रे वा. आज जर महाडचे कोण तारणहार असतील तर ते एकनाथ शिंदे साहेब. हे काय सांगता येईल आम्हाला? यांनी सांगावं. ज्या वेळेला सावित्री ब्रिज पडला, ST बुडाली, सगळे बुडाले, स्वतः बोटीतून आम्ही खालपर्यंत सगळे दोघं जण होतो, एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही. जेव्हा तळ्याला घरं पडली एकनाथ शिंदे साहेब, महाडला पूर आला एकनाथ शिंदे साहेब, तारीख गार्डन पडली सकाळी 5 वाजता एकनाथ शिंदे साहेब आले. जरा जुळवा ना, जोड्या जुळवा. हा 175 किलोमीटरवरून माणूस पोहोचतो आणि 60 किलोमीटर येताना तुम्हाला वेळ लागतोय. मग विकासने सांगितलं, कुठलंही काम असलं तर 10 किलोमीटरवरून मी 6 फेऱ्या मारू शकतो, पण 60 किलोमीटरवरून यायला त्यांना तेवढा वेळ लागणार आहे. आणि म्हणून जे काय आज आपल्याला करायचं आहे त्याला उद्या तुमची जबाबदारी आहे. माझी विनंती आहे तुम्हाला की उद्या <clears throat> 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण कुठेही न जाता जे काय आपले मतदान आहे ते धनुष्यबाणाच्या समोर एका माणसाला 3 मतं करायचा अधिकार आहे. 1 नंबर सुनील कविशकर, आणि जशा वार्डामध्ये जशा असतील पण धनुष्यबाण एका माणसाला 3 मतदान करायचे आहे. आज प्रमोद सारखा महाडिक कार्यकर्ता म्हणजे आज आपल्याकडं आला का आला हो? काहीतरी कळलं असेल ना. भरत शेठ काम करतो तो प्रामाणिक मनापासून, चुकीचं करणार नाही. चुकलं आम्ही 4 पावलं मागं सरकू, नमस्कार करू, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कधी झुकत नाही, हा आमचा वादा आहे. आणि म्हणूनच लोकांनी आम्हाला स्वीकारलेलं आहे. आता 2 मिनिटं आहे, काळजी करू नकोस. 1 मिनिट जास्त झाला तरी त्यांना सांगू जरा दाबा खाली बटन. मंडळी, आपण वेळेचं भान ठेवून काय आहे आम्हालाही कळतंय. आज शेवटचा दिवस आपल्याला मिळालेला आहे. आज त्यांची पण सभा तिकडे झाली, आपली सभा होते, आपण ही कॉर्नर सभा घेतली. जाहीर सभा घेतली असते ना त्यांच्या 3 पट माणसं माझी जमली असते, तेवढा मला विश्वास. आज आपण रॅली काढली सकाळी, एक झलक फक्त दिली, कालच सांगितलं जरा या सगळ्यांनी बघितले त्यांची परत कालची रॅली आणि आजची आपली रॅली. आमच्याबरोबर सरोबरी करू नका.
आम्ही जशाच तसं उत्तर देणार आहोत, पण चुकीचं काय करणार नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की नगराध्यक्षपद आणि 20 नगरसेवक या सगळ्यांच्या समोरचं धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून विजयी करायचं आहे. आणि उद्याचं निवडणूक झालं, परवा 3 तारखेला आपण विजय मिरवणुकीला छत्रपती शिवाजी महाराज चौकात यायचं आहे. मी माझं तुम्हाला आव्हान करतो आणि माझ्या सगळ्या निवडणुकीला मी असंच सगळ्यांना सांगितलं की निवडणुकीच्या अगोदर की मी सांगत असतो की ज्या वेळेला मतदान असेल त्या दिवशी, मतमोजणी असेल त्या दिवशी आपण सगळ्यांनी विजय मिरवणुकीला यायची. आणि आत्तापर्यंत कुठलीही विजय मिरवणूक माझी फेल गेली नाही. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. 1 मिनिट राहिलंय, माझं भाषण संपवतो. पण मी पुन्हा एकदा राजू तुम्हाला सगळ्यांना, माझ्या सुरेश मोरे असतील, सगळे असतील, हे जुने आमचा शेखर बिगर सगळे, आमचा सातपुते हे सगळे.